नाशिक पुणे महामार्गावर चालत्या चारचाकी वाहनाच्या टपावर बसून अत्यंत धोकादायक स्टंट करणाऱ्या युवकाला उपनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. वीस जानेवारी रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन युसुफ शेख, राहणार जय भवानी रोड, भालेराव मळा या युवकाचा नाशिक पुणे हायवेवर चालत्या चारचाकी वाहनाच्या टपावर बसून मोबाईलमध्ये रील्स बनवण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी तात्काळ त्याला ताब्यात घेऊन चांगलाच चोप दिला. रील्स बनवण्याच्या नादात धोकादायक स्टंट करणे व नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होईल असं कृत्य करणे, तसेच स्टंट करत असताना तरुणांनी आपला जीवसुद्धा गमावला आहे. उपनगर पोलीस ठाण्यात दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी रात्री साडे अकरा वाजता त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
माझं नाव नबील युसुफ शेख आहे. मी राहायला जय भवानी रोडला होतो. आम्ही रात्री काल रात्री फिरायला बाहेर गेलो होतो, तर मी गाडीच्या वरती बसून रील्स काढत होतो. तर तुम्ही पण असं काही करू नका. पोलिसांनी माझ्यावर कारवाई केली आहे. मला माझी चूक समजली आहे. तुम्ही पण असं काही करू नका आणि गा गाडीच्या वरती बसून रील्स वगैरे काढू नका.